संजय काका व रोहित पाटील दोन्ही गटांकडून यू टर्न, फिर्याद मागे, कवठेमहांकाळ नगरपंचायत सत्ता संघर्ष. कवठेमहांकाळ पंचायतीच्या सत्ता संघर्षात शनिवारी दोन्ही गटांनी फिर्याद मागे घेतली. आमदार सुमन पाटील, युवा नेते रोहित पाटील आणि माजी खासदार संजय पाटील यांच्या गटांनी परस्पर विरोधी फिर्याद दाखल केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा गट आणि भाजपातर्फे संजय पाटील गटातर्फे या फिर्यादी दाखल झाल्या होत्या. पडद्यामागील घडामोडींनंतर त्या शनिवारी मागे घेण्यात आल्या. त्याची समाज माध्यमामध्ये मोठी चर्चा झाली. तसेच दोन्ही गटांचे निवेदनही माध्यमात फिरत होते. दोन्ही गटांनी युटर्न घेतल्याची नेटकऱ्यांची प्रतिक्रिया होती. नगराध्यक्ष निवडी करून शुक्रवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास कवठेमहांकाळ येथे राडा झाला होता. भाजपाचे माजी खासदार संजय पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी माजी उपनगराध्यक्ष अयाज मुल्ला यांना घरात घुसून मारहाण केली होती. मुल्ला यांच्या फिर्यादीनुसार माजी खासदार संजय पाटील यांच्यासह चार ते पाच जणांवर मारहाणीचा गुन्हा दाखल झाला होता. माजी खासदार संजय पाटील यांचे स्वीय सहाय्यक खंडू होवाळे यांच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांविरोधामध्ये तक्रारी दाखल करण्याच्या हालचाली रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास होवाळे यांची फिर्याद दाखल करून घेतली होती. दोन्ही गटांनी त्या मागे घेण्याचा निर्णय घेतला.
कवठेमहांकाळमधील झालेल्या घटनेचा तपशील स्वतः अयाज मुल्ला यांनी आज ती केस मागे घेतली आणि त्यामध्ये ॲफिडेविट घालून मध्ये म्हणलेलं आहे की संजय काकांचा कुठलाही संबंध नाही, त्या मारहाणाची किंवा काय झालेल्या घटनेत गैरसमजुतीनं झाला होता. तेव्हा रोहित पाटील आणि त्यांचे काही सहकारी या केविलवाणा राजकारणातली नौटंकी करून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न जो करत होते तो पुन्हा एकदा उघडा पडला, तोंडावर पडले. आज मोर्चासाठी एवढ्या सगळ्या गावागावातनं निरोप दिले होते. अतिशय थोडक्या माणसामध्ये त्यांना तो कार्यक्रम करावा लागला. ही सकाळी ॲफिडेविट घालून आल्यानंतर सुद्धा पुन्हा अयाज मुलांना बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी माझ्यावर टीका टिप्पणी, खोटे नाटे आरोप करण्याचा जो त्यांनी केलेला प्रयत्न आहे त्याला उत्तर दोन दिवसामध्ये मी देतोय. बाहेरगावी आलेला आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा खरपूस समाचार घेऊन ज्यांनी माझ्यावर काही खोटे नाटे आरोप केले त्यांना त्याचं उत्तर देईन. या तासगाव कवठेमहांकाळमधल्या विधानसभामधल्या लोकांनी ह्या सगळ्या बाजू नौटंकी करण्याची भूमिका यांची ओळखलेली आहे, भावनेवर राजकारण करण्याची भूमिका भूमिका ओळखलेली आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये हे सगळे धंदे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चालू देणार नाही, हा या निमित्तानं मी इशारा देतोय.